मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. जिल्हा परिषद कुकुडवाड गटातून आज अरुण गोरे यांनी आपला उमेदवारी अर्ज अधिकृतपणे दाखल केलाय. अर्ज दाखल करताच परिसरात मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या कार्यकर्ते आणि समर्थकांनी जोरदार घोषणाबाजी करत विरोधकांवर टीकेची झोड उठवली. यावेळी बोलताना अरुण गोरे यांनी राष्ट्रवादीच्या घड्याळाचे काटे मोडून पडले असून आता फक्त चावीच शिल्लक आहे अशी खोचक प्रतिक्रिया देत राजकीय वातावरण अधिक तापवलंय. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
विकासाचा मुद्दा बघून आज जे काही विकास कामं गावागावामध्ये अख्ख्या तालुक्यामध्ये होत आहेत, अगदी काही एकाच कुकुडवाड गटामध्ये होत आहेत असं काही नाही आहे, सगळीकडे आहेत. काय कामं अगदी मी बघत होतो, उद्घाटन भूमिपूजन चालू होती, आचारसंहिता 4-8 दिवस पुढे 21च्या दरम्यान लागेल अशी परिस्थिती होती, पण आचारसंहिता एकदम त्याच दिवशी लागल्याने काय भूमिपूजनाची कामं थांबली, ते पुन्हा निवडणुकीनं होतील. पण विकास आणि जे आज पाणी जी माळावरती खळखळतंय ते जनता पाहतीया, त्यामुळं विकासाच्या मुद्द्यावरती हा घेतलेला निर्णय आहे आणि तो रिझल्ट 100% कुकुडवाड गटामध्ये येणार आहे, निश्चित आहे.
तुमचा प्रवेश योग्य वेळी झाला, उशीर झाला?
योग्य वेळी झाला.
यापूर्वी पण पाणी खळखळत होतं पण तुम्ही विरोधात होता. यापूर्वी पण पाणी खळखळत होतं पण तुम्ही विरोधात होता.
सगळीकडेच खळखळत नव्हतं आणि तो काही निर्णय राजकारणामध्ये विचार करून योग्य वेळेला निर्णय घ्यायचा असतो.
विकासाचा मुद्दा घेऊन तुम्ही ह्या पार्टीत आलेला आहे आता सध्या.
हा.
मग ह्याच्या आधी तुम्ही जिकडे होता त्यांनी काही विकास केला नाही?
थोडाफार केला असेल पण अशा पद्धतीनं विकास झालेला नाही आणि भविष्यातनं
केला असेल असं म्हणताय तुम्ही, साशंक बोलताय.
हा.
पण तुम्ही ज्या पार्टीत होता तसं ठाम काय नाही का तुम्हाला दिसलं त्या पार्टीत?
नाही, ठाम काय दिसलेलं नाही,
म्हणून तुम्ही इकडे आलाय.
विकासाच्या मुद्द्यावरती आलेला आहे.
100% माझ्या चेहऱ्यावरचा आनंद, मी 100% विजयी होणार आहे. आदरणीय भाऊंच्या नेतृत्वाखाली जे विकास काम आहे ती त्या विकास कामाच्या जोरावर या कुकुडवाड गटावर भाजपची सत्ता 100% येणार आहे.
काय सांगचाल, आपण भोजलिंगाचा आशीर्वाद घेतलाय आणि अनेक लोकांनी तुमच्यासोबत आता प्रवेश देखील केलाय आणि जुनी लोक पण तुमच्यासोबत आहेत आता सगळे.
या राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय भाऊ यांच्या नेतृत्वात या कुकुडवाड गटामध्ये खूप विकास कामं दिलेली आहेत, सध्या चालू आहेत. आणि खास करून जे लोणारी समाजाचं देवस्थान आहे ते भोजलिंग आहे आणि या भोजलिंगाला रस्ता हा मुख्यमंत्री सडकमधून भाऊंनी दिला आणि तसेच हे भोजलिंग देवस्थानला ब वर्ग दर्जाही भाऊंनी आत्ता मिनिस्टर झाल्यानंतर त्यांच्याच खात्याअंतर्गत असल्यामुळं ब वर्ग दर्जा दिला आणि त्या मंदिराच्या सुशोभीकरणासाठी 5 कोटीचा निधी जाहीर केलेला आहे.
तुमच्यावर असा हे म्हटलं जातं विरोधकांकडून की घराणेशाहीचा आरोप केला जातोय, हा उमेदवार दुसऱ्या गटातून दिलाय, आधी बिदालमध्ये पण तुम्ही सदस्य होता, मार्केट कमिटीला पण सत्ता सभापती म्हणून तुम्ही काम केलं.
कसं आहे की विरोधक हा बोलत राहतो, तो स्वतः तरी कुठं आहे, दुसऱ्या गटात राहिला होता उभा आणि त्याची घराणेशाही नाही का? तो पहिल्यापासून त्याच्या घरात उमेदवारी आहेच ना. तो सातारला चालतो, गोंदवल्यात चालतो, कुकडवाडात चालतो, मग तो नाही का आता चितळीला चालतो, मायणीला बी चालला होता, कुठं कुठं जाणार होता माहित नाही, पण तो चालतो ना, मग त्यात काय एवढा विषय आहे?
विरळीला आणि वरकुटे मधोडीला तुम्ही सभा घेतली, आता रात्री त्यांची पण विरळीला सभा झाली, त्या तुमच्या सभा म्हणजे बोरीचा बार होता असं ते म्हणतात.
जनता आणि सर्व पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे की आपण दोन्ही सभा पाहिलेल्या आहेत आणि दोन्ही सभा काय होत्या ती त्याच्या आयुष्यात तेवढी जर सभा वरकुट्यात घेतली तर मी तुमचं म्हणेल ते ऐकेन.
आबा, कुकुडवाड गटात 2026 विजय विजन काय?
विजय विजय मी कुकुडवाड गटातल्या या 5 वर्षात भावांच्या नेतृत्वाखाली एकही विकास काम ठेवणार नाही. रस्ता, पाणी आणि लाईट हे मूलभूत प्रश्न आहेत आणि खास करून सर्व शेतकऱ्यांना पाणी येईल टेंभूचं आणि पाणी आल्यानंतर डीपीची आवश्यकता आहे, ते डीपी देण्याचं धैर्य फक्त जयकुमार गोरे भाऊंच्यातच आहे आणि ते 100% शेतकऱ्याला मदत करेल.
आज शेवटचा दिवस आहे आणि कुकुडवाड गटातील गणांमध्ये उमेदवार नेमके कोण आहेत?
कुकुडवाड गणामध्ये आम्ही अजून दोन दोन कुकुडवाड गणामध्ये मनोजची मिसेस आहे, माधवी मनोज काटकर आणि सविता महादेव काटकर हे दोन उमेदवार आहेत. अजून डिसिजन फायनल आदरणीय भाऊ जरा वेळाने घेतील.
आबा, कालच्या कार्यक्रमामध्ये काही जाहीर प्रवेश झाले आणि त्यानंतर काल सांगितले गेले की अजून काही प्रवेश होतील, तर कार्यकर्त्यांची तुमच्या काही दुफळी अशी
ही राजकीय भाषा असते, असं कुठेही जाहीर प्रवेश कोणी पदाधिकारी गेलेला नाहीये. गेलेले आहेत ते साधी टाकेच गेलेले आहेत, बाकी कोण गेलेलं नाही.
आज अर्ज भरला, काय भावना आहेत तुमच्या आता?
कुकुडवाड गटाच्या विकासाचं पर्व आता पूर्णपणे चालू झालं. आता याच्या अगोदर हा विकासाचा जयकुमार गोरे भाऊ यांच्या माध्यमातून कुकुडवाड गट आहे का नाही पूर्णपणे विकास झाला, पण राहिलेला विकास हा जयकुमार गोरे यांचा भाऊ, म्हणजे भाऊ आम्ही म्हणणार नाही, आमचा मिनी मंत्री आहे अरुण गोरे, म्हणजे आमचा मिनी मंत्री आहे तो, त्यामुळे कुकुडवाड गटाचा विकास हा महाराष्ट्रातलं एक नंबरचा कुकुडवाड गट होणार यांच्या माध्यमातून.
जातीय समीकरण काय राहतील?
जाती समीकरण कोणी कोणी काय बोलू शकतं, कारण ज्याला ही करायचं आहे, मतदान घ्यायचं आहे, त्यासाठी तो जातीवादाचा मुद्दा कोणी उभा करू शकतो. इथं जातीवादाचा मुद्दा नाही, इथं विकासाचा मुद्दा आहे. विकासाच्या मुद्द्यावर आमचा कुकुडवाड गटातला मराठा समाज हा कुठलाही उमेदवार जयकुमार गोरे यांनी दिला तर आम्ही त्याला मतदान पूर्णपणे करणारच आहोत.
म्हसवड नगरपालिकेत 21-0 करायला ते कारणीभूत होते.
अरुण आबा असणारच. अरुण आबा म्हणजे ब्रेन आहे, मास्टर माइंड आहे. कुकुडवाड गटाचा नाही, सातारा जिल्ह्याचा मास्टर माइंड हे तीन आहेत, त्यात आमचा अरुण आबा हा मास्टर माइंड आहे. त्यामुळे तो आम्ही मागून घेतलाय, आमच्या कुकुडवाडच्या गटाच्या विकासासाठी आम्ही तो मागून घेतलाय.
काय मताधिक्य किती
मताधिकार लिहून घ्या, आज आहे का नाही 7 तारखेला 5,000 ते 7,000 याच्यामध्ये 6,000 असेल, 5,000 असेल, 7,000 असेल, हे मतानं निवडून येणार.
घरातली उमेदवारी जाण्याची शक्यता आहे, तुमच्या घरात उमेदवारी जाण्याची शक्यता, तर वडजलमध्ये यावेळेला काय होऊ शकते?
आमच्या घरातली उमेदवारी जाणारच नाही. कुकुडवाडचं उमेदवारी किंवा वडजलची उमेदवारी हा विषयच नाही. फक्त उमेदवार कोण आहे, कमळ हा चित्र ही उमेदवारी आहे. त्यामुळे कोण आहे हा आमचा विषय नाही, उमेदवार कोण आहे हा विषय नाही, फक्त कमळ हा चिन्ह हाच आमचा उमेदवार आहे. आणि आमच्या वडजल गावात आहे का ना पूर्णपणे कुणी काय सांगू द्या, 100% आम्ही गेल्यापेक्षा 80% वडजल गाव एक नंबरवर नेऊ.
कमळ आहे पण पुढे पण घड्याळ आहे.
घड्याळ असलं तरी नाही, घड्याळाचं काटक कवाच काढून घेतलेलं आहे. तर जयकुमार गोरे यांनी घड्याळाचं काटक कवाच काढले तर चावी फक्त शिल्लक राहिली, चावी देखील ह्या टायमिंगला राहणार नाही. आणि आता फक्त शोच म्हणून बारक्या पोरासनी 10 रुपये किंमत झाली, 10 रुपयेच घड्याळ मिळणार आहे.
काल आपण बघितलं असेल नक्की सभा कशासाठी झाली हेच काय कळालं नाही. नक्की उमेदवार कोण होतो, कोणावर सभा झाली आपण बघितलं असेल. एकमेव फक्त मला प्रशांत गोरडची जिरवण्यासाठी ती सभा झाली होती, पण त्याला काय फार मोठं महत्व द्यायची काही गरज नाही. आणि त्यांच्याकडं मुळात समोर जे उमेदवार आहेत त्यांच्याकडं गेली 15 वर्ष त्या कुकुडवाड गटाचं ते नेतृत्व करतात. त्यांच्याकडे विकास किंवा काम या गटासाठी काय केलं हे बोलण्यासाठी काहीच नाही. त्यामुळे असं कोणाला तरी टार्गेट करायचं, जाती जातीत भांडणं लावायची, एवढंच त्यांचा मुद्दा राहणार आहे प्रचाराचा.
तुम्ही काय सांगताल, एक मंडल अधिकारी म्हणून बूथ आणि सेक्टर बांधणी कशी झाली किंवा काय समीकरण तिथं तुम्ही
भारतीय जनता पार्टीची बूथ सक्षमीकरण खूप छान प्रकारे झालेलं आहे. आमचे सर्वचे सर्व बूथ प्रमुख, खरं तर भारतीय जनता पार्टीचं निवडणुकीचं म्हणजे धोरणच असं आहे की या ठिकाणी आम्ही उमेदवार, जसं आत्ताच आमच्या उद्धव काटकरांनी सांगितलं, आमच्यासाठी उमेदवार कोण आहे हा महत्वाचा नाही, उमेदवार हा आमच्यासाठी कमल असतो आणि आमचा तळागाळाचा कार्यकर्ता हा कमल हे चिन्ह घेऊनच काम करत असतो. त्यामुळे उमेदवारी कोण आहे काय हा विषय नाही. आणि राहता राहिला मी काल बघितलं की बघतोय की बाहेरचा आतला हा प्रचार केला जातो, पण मुळातच मला एक सांगा ना, मुळातच जे उमेदवार जे जे दुसऱ्याला बाहेरचा म्हणून हिनवतात ते मला त्यांचं गाव आहे चितळी, आपल्यापैकी सर्वांना माहिती आहे, मला तर स्वतःला निमंत्रण होतं. गेल्या वर्षी चितळी या ठिकाणी त्यांनी बंगला बांधला आणि त्याची वास्तू घातली. त्यामुळे आता हे सगळ्यांना सांगायला नको ते कुठले आहेत. मुळात दुसरी गोष्ट ते राहायला सुद्धा सातारला आहेत. आणि जाता जाता आता एवढं सांगायचं आहे मला की काही वरकुट्यामध्ये त्यांनी सभा घेतली, त्या ठिकाणी गटाचा स्वाभिमान आणि त्या गावाचा स्वाभिमान म्हणून सांगितलं गेलं. परंतु आपल्या सर्वांना आपण सर्व ज्ञात आहे आपल्याला की ते आले कोणाच्या आधाराने, मामाच्या इथं येऊन आज त्यांची काय परिस्थिती केली, आज कोण तिथं कोणाच्या घरात घुसून कोणी गड उद्ध्वस्त केला हे जनतेनं बघावं आणि या सर्वच वरकुटकरांनी माझ्या कुकुडवाडकरांनी बघावं.
आता तिथं दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आले दोन्ही.
येऊ द्या ना, काय हरकत नाही, असे ते नेहमीच येतात.
चितळी असली तरी त्यांनी 15 वर्ष प्रतिनिधित्व केले.
हा ना, मग तेच आम्हाला म्हणायचं आहे. 15 वर्ष जर त्यांनी तिथलं प्रतिनिधित्व केलं तर त्या गटासाठी त्यांनी काय केलं हे त्यांना विचारा. त्यांच्याकडे तो काय मुद्दा नाही, विकासाचा मुद्दा नाही. गेल्या दोन सभा त्यांच्याही आपण बघितल्या असतील, विकासाचा हा एक शब्दही त्या सभेमध्ये उच्चारला जात नाही. कायम फक्त टीका करणे आणि कसं का होईना ह्या मान खटावचा जो स्वाभिमान आहे त्या स्वाभिमानानं दुखावण्याचं काम कायमच यांनी केलेलं आहे.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.